सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आपण ऐकत आहात Sanatan Shastra. आजच्या डिकोडिंग गॉड्स मालिकेत आपण उलगडणार आहोत माखण श्रीकृष्ण यांचे रहस्य.
नमस्कार. श्रीकृष्ण. हो, हे नाव ऐकल्यावर खरंच कितीतरी भावना, कितीतरी चित्र डोळ्यासमोर येतात.
येतातच.
कुठे तो गोकुळातला लहान मुलगा,
दही लोणी चोरणारा एकदम खोडकर.
हो, तो माखनचोर काना.
हां.
आणि मग दुसरीकडे एकदम विरुद्ध कुरुक्षेत्रावर गंभीरपणे जीवनाचं मोठं तत्वज्ञान सांगणारा तो पार्थसारथी.
खरंय. एकाच व्यक्तीची ही अशी दोन टोकाची रूपं आपल्याला खरंच थक्क करतात.
अगदी.
आणि म्हणूनच मला वाटतं आजच्या आपल्या या चर्चेचा हेतू हाच आहे की श्रीकृष्णाच्या या बहुरंगी व्यक्तिमत्वाचा जरा जास्त खोलवर जाऊन वेध घ्यावा.
बरोबर.
आपल्याला जे वेगवेगळे स्रोत मिळाले आहेत त्यात पारंपरिक कथा आहेत, काही पुराणकालीन भाष्य आहेत आणि काही आधुनिक विचारवंतांची विश्लेषणं पण आहेत.
हम्म. हम्म.
तर या सगळ्यांमधून कृष्णाच्या लीला आणि त्याची जी शिकवण आहे त्यामागचा गाभा समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि मला वाटतं विशेषतः यातून हे समजून घ्यायला हवं की कृष्णाच्या आयुष्यात जो हा खेळकरपणा दिसतो, आपण त्याला लीला म्हणतो.
हो, लीला.
आणि त्याचं ते गंभीर तत्वज्ञान यातला समतोल कसा साधायचा, विशेषतः आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यात.
हे महत्वाचं आहे.
कारण फक्त गंमत किंवा फक्त गांभीर्य त्याने आयुष्य पूर्ण होत नाही, नाही का?
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया त्याच प्रसिद्ध द्वैतातून, गोकुळ ते कुरुक्षेत्र.
हं.
गोकुळातला कृष्ण म्हणजे एकदम निरागस आनंद आणि खोडकरपणाचं मूर्तिमंत रूप. त्याच्या माखनचोरीच्या कथा तर आपण लहानपणापासून ऐकत आलोय.
हो ना, पण त्या कथांमागे पण एक गमतीशीर विचार आहे, माहितीये का?
सांगा ना.
अनेक भाष्यकार काय सांगतात की कृष्णाची ही लोणी चोरी म्हणजे फक्त खोडी नव्हती.
अच्छा.
लोणी म्हणजे काय? दुधाचं सार, स्निग्धता, प्रेम याचं प्रतीक.
हं हं.
तर कृष्ण लोकांच्या घरचं लोणी चोरून जणू काही त्यांच्या मनातलं प्रेम स्नेह चोरत होता आणि ते सगळ्यांमध्ये वाटत होता.
अरे वा.
गोपिका तक्रार करायच्या, पण त्या तक्रारीत मुद्दा प्रेमच असायचं. कोणी त्याला खरोखर शिक्षा नाही देऊ शकलं कधी, कारण त्याच्या त्या कृतीत द्वेष नव्हता, फक्त प्रेमळ मस्ती होती.
म्हणजे त्या चोरीमागे सुद्धा एक असा प्रतिकात्मक अर्थ आहे, हे खूपच इंटरेस्टिंग आहे.
हो.
एका बाजूला हा असा खेळकर प्रेमळ कृष्ण आणि मग दुसऱ्या बाजूला थेट कुरुक्षेत्रावरचं त्याचं रूप, जिथे तो अर्जुनाचा सारथी बनतो.
बरोबर.
आणि युद्धाला नकार देणाऱ्या आपल्या मित्राला अर्जुनाला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देतो.
आणि ती जाणीव करून देताना तो जे सांगतो ते म्हणजे भगवद्गीता. आणि इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, तो अर्जुनाला फक्त लढ असं नाही सांगत आहे.
नाही.
तो त्याला पूर्ण जीवनाचा एक मोठा पट उलगडून दाखवतोय. कर्म म्हणजे काय, धर्म म्हणजे काय,
भक्ती, ज्ञान.
अगदी. भक्ती, ज्ञान आणि शेवटी मुक्ती, म्हणजे जन्ममृत्यूच्या फेल्यातून सुटका. या सगळ्या मोठ्या संकल्पना तो तिथे स्पष्ट करतो.
हा बदल खरंच थक्क करणारा आहे. गोकुळात बासरी वाजवणारा, रासलीला करणारा कृष्ण आणि इथे एवढा गंभीर तत्वज्ञ.
कसं जोडायचं या दोन रूपांना? काय संदेश मिळतो यातून?
यातला सगळ्यात महत्त्वाचा संदेश मला वाटतो हा हे आहे की आयुष्यात दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. सहजता, आनंद, प्रेम, ज्याला आपण कृष्णाची लीला म्हणू शकतो. आणि दुसरीकडे आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी, सत्य असत्याचा विवेक, जे त्याच्या ध्यानाचं प्रतीक आहे.
म्हणजे दोन्हीही हवं.
हो, एक प्रसिद्ध विचारवंत याला कॉस्मिक प्लेफुलनेस आणि एक्झिस्टेन्शियल सिरियसनेस यांचा संगम म्हणतात. कृष्ण आपल्याला शिकवतो की तुम्ही एकाच वेळी खेळकर पण असू शकता आणि गंभीर पण. जीवनाचा उत्सव साजरा करताना सुद्धा आपल्या मूल्यांशी, आपल्या जबाबदाऱ्यांशी प्रामाणिक राहत आहेत.
हे संतुलन साधणं आजच्या काळात खरंच खूप महत्वाचं वाटतं. आता आपण कृष्णाच्या व्यक्तिमत्वाशी जोडलेल्या काही प्रतीकांबद्दल बोलूया का?
नक्कीच.
म्हणतात की त्याचं प्रत्येक प्रतीक काहीतरी गहन अर्थ सांगतं. सुरुवात त्याच्या बासरीपासून करूया.
हो, बासरी खूप शक्तिशाली प्रतीक आहे ते. ती कशी असते? पोकळ असते, तिच्यावर छिद्र असतात.
बरोबर.
काही व्याख्यानुसार ही पोकळी म्हणजे अहंकाराचा अभाव.
अच्छा.
जेव्हा आपलं मन अहंकारविरहित, शांत, पोकळ होतं, तेव्हाच त्यात परमात्म्याचं संगीत, म्हणजे ईश्वरीय ज्ञान म्हणा किंवा प्रेरणा म्हणा, ती येऊ शकते.
आणि ती छिद्र?
ती छिद्र म्हणजे आपली इंद्रिय. जसा वादक त्या छिद्रांवर योग्य नियंत्रण ठेवून सूर काढतो, तसंच आपण आपल्या इंद्रियांवर संयम ठेवून आयुष्यात सुसंवाद निर्माण करू शकतो. बासरी वाजवणं म्हणजे काय, तर स्वतःला विसरून त्या उच्च शक्तीचं एक माध्यम बनणं.
वा, म्हणजे बासरी वाजवणं हे फक्त संगीत नाहीये, तर ते एक प्रकारचं ध्यान आहे, एक समर्पण आहे.
अगदी.
आणि त्याच्या मुकुटावरचं मोरपीस, ते तर नेहमी सौंदर्याचं प्रतीक मानलं जातं.
हो, सौंदर्य, कृपा, रंग हे तर आहेच, पण त्यात अजून एक अर्थ आहे असं म्हणतात.
काय?
मोराच्या पिसावेवर आपण बघितलं तर हजारो डोळे असल्यासारखं दिसतं ना?
हो, खरंय.
काही जण याला कृष्णाच्या सर्व साक्षीत्वाचं प्रतीक मानतात. म्हणजे तो एकाच वेळी हजारो डोळ्यांनी जगाकडे पाहू शकतो, अनेक पातळ्यांवर जगाला समजू शकतो.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे मोर हा पावसाळ्याशी म्हणजे नवनिर्मितीशी जोडलेला आहे. तर मोरपीस हे जीवनातल्या त्या नित्यनूतनतेचं, सतत बदलणाऱ्या पण तरीही सुंदर असलेल्या चक्राचं पण प्रतीक आहे.
हे खूपच सुंदर विश्लेषण आहे. आता कृष्णाच्या रंगाबद्दल थोडं बोलूया. त्याला नेहमी निळ्या किंवा सावळ्या रंगात का दाखवतात?
निळा रंग. निळा रंग हे प्रतीक आहे अनंतत्वाचं. विशाल आकाश, अथांग समुद्र यांचा रंग निळा असतो.
हो.
हा रंग काय सांगतो की कृष्ण कोणत्याही मर्यादेत बांधला जाऊ शकत नाही. तो काळाच्या, जागेच्या पलीकडचा आहे, शाश्वत आहे.
आणि सावळा रंग?
काही जण म्हणतात की त्याचा सावळा रंग हा त्याच्या मानवी आणि दैवी या दोन्ही रूपांचं मिश्रण दाखवतो. तो आपल्यासारखा पण आहे, पण तरीही आपल्या पलीकडचा आहे. म्हणजे तो रिलेटेबल पण आहे आणि ट्रान्सेंडंट पण.
इंटरेस्टिंग. आणि कृष्णाचं गायींशी असलेलं नातं? गोपाल कृष्ण हे त्याचं एक महत्वाचं रूप मानलं जातं.
हो, गोपाल कृष्ण.
गायी हे फक्त जनावर नाहीये आपल्या संस्कृतीत.
नाही.
वैदिक संस्कृतीत गाय हे सात्विकता, पोषण, निस्वार्थ सेवा याचं प्रतीक आहे. कृष्ण स्वतःला गोपाल म्हणवतो, म्हणजे गायींचा पालक. यातून तो निसर्गाप्रती असलेलं प्रेम, साधेपणा आणि सगळ्या जीवांबद्दलची करुणा याचं महत्त्व दाखवून देतो.
म्हणजे गोसेवा ही एक प्रकारे निसर्गाची सेवा झाली.
अगदी. गायींची सेवा करणं म्हणजे पृथ्वी तत्वाशी, आपल्या मुळांशी जोडलं जाणं, हे दाखवतं की खरी दिव्यता साध्या सरळ आयुष्यात पण सापडू शकते.
आणि महाभारतात त्याने ती सारथ्याची भूमिका स्वीकारली. हा निर्णय पण खूप विचार करायला लावणार आहे. तो सहज राजा होऊ शकला असता.
हो, नक्कीच. आणि ही भूमिका खूप महत्वाची आहे. सारथी काय करतो? तो रथावर नियंत्रण ठेवतो, दिशा दाखवतो.
पण मालक नसतो.
बरोबर. तो रथाचा मालक नसतो. कृष्णा इथे स्वतःला शासक नाही तर मार्गदर्शक म्हणून सादर करतोय.
म्हणजे लीडरशिपचा एक वेगळा आदर्श.
अगदी. खरा नेता तो जो लोकांना सक्षम करतो, त्यांना मार्गदर्शन करतो, त्यांच्यावर हुकूमत गाजवत नाही. तो अर्जुनाला पर्याय देतो, विचार करायला लावतो, पण शेवटचा निर्णय अर्जुनालाच घ्यावा लागतो. हे काय सूचित करतं की ज्ञान हे अधिकारातून नाही तर सेवेतून आणि मार्गदर्शनातून जास्त प्रभावी ठरतं.
खरंच, कृष्णाच्या प्रत्येक पैलूमागे किती खोल अर्थ दडलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो. या सगळ्या शिकवणी आणि प्रतीकांचा आजच्या आधुनिक फास्ट पेस जगात आपल्यासाठी काय अर्थ आहे? आपण कृष्णासारखं कसं जगू शकतो?
रोजच्या आयुष्यात. हाच कळीचा मुद्दा आहे, नाही का? कृष्णाकडून घेण्यासारखी पहिली गोष्ट म्हणजे मी म्हणेन प्लेफुल सिरियसनेस.
प्लेफुल सिरियसनेस म्हणजे?
म्हणजे आपल्या कामाबद्दल, जबाबदाऱ्यांबद्दल गंभीर असणं, पण त्याचवेळी आयुष्यातला आनंद, सहजता, खेळकरपणा हरवू न देणं.
उदाहरणार्थ?
समजा ऑफिसमध्ये डेडलाईन पूर्ण करायची आहे. ती करतानाही चेहऱ्यावर थोडं हसू ठेवणं किंवा कुटुंबातल्या जबाबदाऱ्या पार पाडतानाही कधीतरी लहान मुलांसारखं मनसोक्त रमून जाणं, यालाच काही लोक लीला अप्रोच टू लाईफ म्हणतात.
हे ऐकायला खूप छान वाटतंय, पण व्यवहारात आणणं कठीण नाही का? आजकाल तर सगळीकडे स्ट्रेस आणि प्रेशर.
कठीण आहे नक्कीच, मान्य, पण अशक्य नाही. आणि कृष्णाकडून शिकण्यासारखी दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मैत्री, खरी निस्वार्थ मैत्री.
हो, सुदामा आणि अर्जुन.
बरोबर. सुदामा असो वा अर्जुन, कृष्ण त्यांच्यासाठी कायम उभा राहिला. आजच्या या व्हर्च्युअल जगात जिथे माणसं वरवरची होत चालली आहेत असं वाटतं, तिथे आपल्या मित्रमैत्रिणींसाठी, आपल्या माणसांसाठी वेळ काढणं, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं, त्यांना जज न करता आधार देणं, ही कृष्णाची शिकवण खूप रेलेव्हंट आहे.
अगदी पटलं.
खरा मित्र तोच असतो जो तुम्हाला तुमच्या चुकांसकट स्वीकारतो आणि योग्य वेळी आरसा पण दाखवतो, जसं कृष्णाने अर्जुनाला दाखवलं.
आणि तो समतोल साधण्याचा मुद्दा, कर्तव्य आणि खेळकरपणा. कधीकधी कामात इतकं बुडून जातो की बाकी कशाला वेळच मिळत नाही.
किंवा कधीकधी मजामस्तीत इतकं रमतो की कामाकडे दुर्लक्ष होतं.
हो.
इथे कृष्णाचं कर्मयोग तत्वज्ञान उपयोगी पडतं.
गीता काय सांगते? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचना.
हां, म्हणजे कर्मावर अधिकार आहे, फळावर नाही.
अगदी. आपलं काम आपण पूर्ण समर्पणाने, कौशल्याने करावं, पण त्याच्या फळाची चिंता करत बसू नये. याचा अर्थ असा नाही की ध्येय नसावं.
नाही नाही.
पण त्या ध्येयाला इतकं चिकटून राहू नये की वर्तमानातला क्षण आपण गमावून बसू. कामाच्या वेळी 100% काम करा, पण काम झाल्यावर ते तिथेच सोडून द्या आणि आयुष्यातल्या इतर आनंदांमध्ये पण तितक्याच 100%ने सहभागी व्हा.
यालाच आपण डिटॅच्ड इन्व्हॉल्वमेंट म्हणतो का?
बरोबर, डिटॅच्ड इन्व्हॉल्वमेंट. पूर्णपणे सहभागी होणं, पण कशातही अडकून न पडणं.
ही संकल्पना खूप खोल आहे. आणखी एक गुण जो कृष्णाच्या व्यक्तिमत्वात दिसतो तो म्हणजे त्याचं व्यूहात्मक शहाणपण, म्हणजे स्ट्रॅटेजिक विजडम.
हो, अगदी.
महाभारतात अनेक कठीण प्रसंगी त्यांना बळाऐवजी बुद्धीचा वापर केला.
बरोबर. कृष्ण हा उत्तम स्ट्रॅटेजिस्ट होता. तो परिस्थितीचं अचूक विश्लेषण करायचा आणि मग आपली रणनीती ठरवायचा.
हे आज कसं लागू होतं?
आजच्या कॉर्पोरेट जगात म्हणा किंवा अगदी आपल्या वैयक्तिक आयुष्यात पण अनेक संघर्ष होतात, मतभेद होतात. त्यावेळी लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी किंवा भांडण्याऐवजी कृष्णासारखं शांतपणे विचार करून, परिस्थितीचे सगळे पेहलू समजून घेऊन आणि दीर्घकालीन हिताचा विचार करून मार्ग काढणं महत्त्वाचं आहे. कधीकधी थेट संघर्ष टाळून मुत्सद्देगिरीने प्रश्न सोडवणं जास्त प्रभावी ठरतं.
बरोबर. आणि त्याचं प्रेम, राधा आणि गोपींसोबतचं त्याचं नातं, हे भक्ती परंपरेत खूप महत्वाचं मानलं जातं. त्यातून काय शिकता येईल?
कृष्णाचं प्रेम हे ते भौतिक किंवा पॉझेसिव्ह नाहीये, ते निस्वार्थ आहे, बिनशर्त आहे, अनकंडिशनल ज्याला आपण म्हणतो, आणि ते आध्यात्मिक पातळीवरचं आहे. राधाकृष्णाचं प्रेम हे जीवात्मा आणि परमात्मा यांच्यातल्या एकरूपतेचं प्रतीक मानलं जातं. गोपिकांची भक्ती ही शुद्ध समर्पित प्रेमाचं उदाहरण आहे. यात कुठेही मालकी हक्काची भावना नाहीये. आजच्या जगात जिथे प्रेम म्हणजे बऱ्याचदा अपेक्षा आणि अटींचं गाठोडं बनून जातं, तिथे कृष्णाकडून हे शिकण्यासारखं आहे की खरं प्रेम दुसऱ्याला स्वातंत्र्य देतं, त्याचा स्वीकार करतं आणि त्याच्या आनंदात आपला आनंद मांडतं.
खरंय.
It's about devotion, not possession.
या सगळ्या गोष्टी खूप प्रेरणा देतात. पण या विचारांना प्रत्यक्ष आयुष्यात उतरवण्यासाठी काही प्रॅक्टिकल स्टेप्स किंवा सवयी लावता येतील का? अगदी सोप्या, रोजच्या जगण्यात करता येण्यासारख्या.
हो, नक्कीच. पहिली पायरी म्हणजे बासरीचा सराव. म्हणजे काय, तर अहंकार कमी करण्याचा सराव.
पण हे कसं करायचं रोजच्या आयुष्यात?
स्वतःला मला सगळं कळतं असं न समजता सतत शिकण्याच्या वृत्तीत राहणं.
हम्म हम्म
यामुळे आपलं मन जास्त ग्रहणशील होतं, नाही का? बासरीसारखं पोकळ होतं, जिथे सकारात्मक ऊर्जा वाहू शकेल.
म्हणजे कॉन्शियस एफर्ट घेऊन ह्युमिलिटी प्रॅक्टिस करणं.
ठीक आहे. दुसरी गोष्ट काय असू शकेल?
दैनंदिन आनंदाचा विधी, म्हणजे डेली जॉय रिच्युअल. रोज किमान 5-10 मिनिटं अशी एखादी गोष्ट करणं जी फक्त आनंदासाठी असेल, तिचा कोणताही प्रोडक्टिव्ह उद्देश नसेल.
उदाहरणार्थ?
आवडतं गाणं ऐकून थोडं नाचणं किंवा एखादं चित्र रंगवणं, बागेत फिरणं, पाळीव प्राण्यासोबत खेळणं किंवा अगदी खिडकीत बसून फक्त ढग पाहणं.
हे छान आहे.
हे छोटे क्षण आपल्याला वर्तमानात आणतात आणि आयुष्यातला तो सहज आनंद अनुभवायला मदत करतात.
हे तर खूप डुएबल वाटतंय. आणि काही साधना, जसे की मंत्र जप वगैरे?
हो, ज्यांना आवड आणि श्रद्धा असेल त्यांच्यासाठी हरे कृष्ण हरे राम या महामंत्राचा जप करणं, हे अनेक जण मानतात की त्याने मनशांती मिळते, भक्तिभाव वाढतो.
हां.
हा जप म्हणजे त्या परमात्म्याच्या नावाचं स्मरण करणं. यातून एक प्रकारची सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात असं म्हणतात, जी आपल्याला जास्त आनंदी आणि शांत राहायला मदत करतात. पण हा पूर्णतः वैयक्तिक श्रद्धेचा भाग आहे.
बरोबर. मैत्रीसाठी काही विशेष करता येईल का? तुम्ही मगाशी मैत्रीचं महत्त्व सांगितलं.
हो, निस्वार्थ मैत्रीचं कार्य म्हणजे ॲक्ट ऑफ सेल्फलेस फ्रेंडशिप. आठवड्यातून एकदा तरी ठरवून आपल्या एखाद्या मित्राला किंवा जवळच्या व्यक्तीला फोन करणं.
कशासाठी? काही काम नसताना?
हो, कोणतेही काम नसताना. केवळ त्यांची आठवण आली म्हणून त्यांची विचारपूस करण्यासाठी किंवा त्यांना गरज असेल तर आपणहून मदतीचा हात पुढे करणं, अगदी छोटासा का असेना. कोणतीही परतफेडीची अपेक्षा न ठेवता केलेली ही कृती आपल्या नात्यांमधला जिव्हाळा वाढवते.
Great idea. आणि गीतेबद्दल काय? रोज एक श्लोक वाचण्याचं महत्त्व सांगितलं जातं.
हो, गीतेचं चिंतन, गीता कॉन्टेम्प्लेशन. भगवद्गीता हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाहीये.
नाही.
ते एक आयुष्य जगण्याचं मार्गदर्शन आहे.
हो.
रोज फक्त एक श्लोक वाचून त्यावर 5 मिनिटं विचार करणं, यातली कोणती गोष्ट आज मला लागू होते, या विचारातून मी माझ्या आयुष्यात काय बदल घडवू शकतो, हे खूप परिणामकारक ठरू शकतं.
म्हणजे गीता वाचायची नाही तर
तर जगायची आहे, बरोबर. तिचं ज्ञान आपल्या रोजच्या निर्णयांमध्ये, आपल्या वागणुकीत कसं आणता येईल याचा विचार करणं महत्त्वाचं आहे.
खरंच, हे छोटे छोटे बदल आपल्या दृष्टिकोनात आणि मग आपल्या आयुष्यात मोठा फरक घडवू शकतात. हे सगळे ऐकण्यावर मला असं वाटतंय की कृष्णासारखं जगणं म्हणजे काहीतरी सुपर ह्युमन होणं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर अधिक बॅलन्स्ड आणि अवेअर ह्युमन होणं आहे.
अगदी बरोबर बोललात. कृष्णाप्रमाणे जगणं म्हणजे देव होणं नव्हे, तर आपल्या आत जे देवत्व आहे, जे आपलं खरं स्वरूप आहे, त्याला जागृत करणे.
तर आजच्या या सखोल चर्चेच्या आपण समारोपाकडे येतो आहोत. एक अंतिम विचार जो श्रोत्यांनी सोबत घेऊन जावा असा काय सांगाल?
कृष्णाप्रमाणे जगणं म्हणजे जणू काही असं समजा की एका हातात बासरी आहे, जी प्रतीक आहे आनंदाची, कलेची, प्रेमाची, सहजतेची.
हां.
आणि दुसऱ्या हातात आहे गीता, जी प्रतीक आहे ज्ञानाची, कर्तव्याची, विवेकाची, धैर्याची.
सुंदर.
जीवनाचा प्रत्येक क्षण हा एक उत्सव आहे, तो आनंदाने साजरा करा.
पण त्याच वेळी आपल्या जबाबदाऱ्या ओळखून ज्ञानाच्या प्रकाशात इतरांना मार्गदर्शन करा. आयुष्यात आवाहनं तर येणारच, त्यांना खेळकर वृत्तीने पण धैर्याने सामोरे जा. हाच ते आपल्या दिव्य मित्राचा, मार्गदर्शकाचा, श्रीकृष्णाचा खरा संदेश आहे. हीच जीवनाची खरी रास आहे, जिथे आनंद आणि कर्तव्य एकत्र नाचतात.
खूपच प्रेरणादायी. तर श्रोत्यांनो, आजच्या या चर्चेतून आपल्याला कोणता विचार किंवा कोणती शिकवण सर्वात महत्वाची वाटली? श्रीकृष्णाचा कोणता गुण आपल्या जीवनात आणायला आपल्याला विशेष आवडेल, यावर नक्की विचार करा.
आणि हो, तुमच्या आयुष्यात श्रीकृष्णाप्रमाणे आनंद आणि ज्ञानाचा समतोल तुम्ही कसा साधता किंवा साधण्याचा कोणता प्रयत्न करत आहात, हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
हो, तुमचे अनुभव इतरांनाही प्रेरणा देऊ शकतात.
नक्कीच.
आजचा हा ज्ञानाचा आणि आनंदाचा प्रवास, श्रीकृष्णाच्या बहुरंगी व्यक्तिमत्वाची ही ओळख जर आपल्याला आवडली असेल, तर या ज्ञानाच्या प्रकाशाचा दिवा इतरांपर्यंतही पोहोचवा. या भागाला लाईक करा, शेअर करा आणि Sanatan Shastrala सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण एकत्र मिळून या ज्ञानयात्रेत पुढे जाऊ शकू. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावरील रंजक चर्चेसह. धन्यवाद.
धन्यवाद.